नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. साधु साधु साधु. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड YouTube channel.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
एतं खो शरणं खेमं एतं सरुणोत्तम एतं शरणमागम सब दुःखा पमुच्यते. बुद्ध, धम्म व संघ यांना शरण येणे हे कल्याणकारी आहेत. हेच शरण उत्तम आहे. या शरणामुळे मनुष्य दुःखांपासून मुक्त होतो. असे हे वचन जे आहे, जे बोल आहे, हे तथागत भगवान गौतम बुद्धांच्या. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. आजचा विषय आहे मैत्री भावनेचे फळ. तर बघा, कालच्या विषयामध्ये मी सांगितलं होतं राग, द्वेष, लोभ, मोह, माया या विषयावर आपली थोडं मार्गदर्शन झालं. परंतु आज आपण त्या दुःखातून जे भगवान गौतम बुद्धांनी मैत्री भावनेचा जो विषय सांगितलेला आहे त्या विषयावरती थोडा प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करतो. मैत्री भावना जो आहे याचे फळ आपल्याला खूप चांगल्या प्रकारे मिळतात, त्याला उत्तम फळ आपण म्हणू. तर मैत्री भावनेचे अकरा प्रकारचे जे फळ आहेत ते फळ आपल्याला प्राप्त होते. आपण जर सकाळी किंवा सायंकाळी किंवा ज्याही वेळेस आपल्याला वेळ मिळाला त्यावेळेस जर मंगल मैत्रीचा उच्चार जर केला, आपण आपल्या शांतचित कायावाचा मनाने जर मंगल मैत्रीचा उच्चार केला तर त्याचं फळ आपल्याला मिळतं. तर त्याचं सर्वप्रथम फळ आहे सुखाने झोप येते. म्हणजेच आपण दिवसभर केलेले जे श्रम आहे त्या श्रमाला आपलं शरीर हे झिजून जातं आणि मानसिक पण आपण झु झिजून जात असतो. दिवसभराची धावपळ, दगदग, कामाचा व्याप असे पाहता जर आपण सायंकाळी झोपायच्या अगोदर जर मंगलमैत्री केली तर त्या मंगलमैत्रीच्या भावनेने आपल्याला सुखाने झोप येते. दुसरा आहे उत्साहपूर्वक जाग येतो.
ज्या मंगलमैत्री आपण घेतली तर त्या मंगलमैत्रीच्या भावनेने आपल्याला सकाळी उठताना उत्साहपूर्वक जे नवचैतन्य आहे त्या नवचैतन्यानं आपल्याला जाग येते. तिसरा आहे, आपल्याला वाईट स्वप्न पडत नाही. म्हणजे आपण जो दिवसभर जे काही श्रम केलेले असते त्या श्रमाने आपली बुद्धी, आपलं शरीर, तनमन हे खूप थकलेलं असतं आणि जे आपण दिवसभर विचार केलेले असतात त्या विचाराच्या अभावी आपल्याला वेगवेगळे वाईट स्वप्न पडतात, तर ते स्वप्नसुद्धा मंगलमैत्रीच्याद्वारे पडत नाही. इतर म मनुष्यांसोबतही मैत्री घडते. जर आपल्या परिचयाचे असतील तर त्यांच्यासोबत आपली मैत्री घडते, परंतु अपरिचित लोकांसोबत सुद्धा आपले मैत्री भावना घडते. पुढील आहे, अमनुष्यांशीही मैत्री घडून येते. म्हणजेच की प्राणीमात्रांसोबत आपण मन मैत्री घडून येते. देवता त्यांचे रक्षण करतो. देवता रक्षण करतोच म्हणजे की तुमचे रक्षण करण्यासाठी वाईट भावनातून तुमचा काया वाचाला सावरण्यासाठी देवता तुमचे रक्षण करतो, म्हणजे सत्पुरुष तुमचे रक्षण करतात. अग्नी किंवा विष किंवा हत्यारामुळे त्याला कधीही काहीच हानी पोहोचत नाही. बघा, मैत्री भावनात एवढा प्रखर अशी शक्ती आहे की तुम्हाला विंचू किंवा हत्यारामुळं पण इजा होत नाही. पुढील आहे, तात्काळ चित्त स्थिर राहते. म्हणजे आपण साधनेला बसलो असता किंवा प्रसन्न मनाने आपण आनापान करत असलो तर आपण एकदम आपलं मन हे स्थिर होतं, म्हणजेच विचलित होत नाही किंवा वेगवेगळ्या मार्गाने वेगवेगळे विचार येणे हे बंद होऊन चित्त हे स्थिर होतं. नंतर आहे, त्याच्या चेहऱ्यावरती नेहमी प्रसन्नता राहते, त्याच्या मनात प्रसन्न राहते आणि त्या व्यक्तींचा न घाबरता प्रसन्नतापूर्वक मृत्यू होतो. म्हणजे बुवा चित्त हे कशाचंच लाभ द्वेष हे बाकी राहिले म्हणून असं उत्पन्न करत नाही आणि त्यामुळं त्याचा मृत्यू हा प्रसन्नपूर्वक होतो बघा. आणि शेवटचं म्हणजे जे आहे की जे तो व्यक्ती अरहंत पदांपदापर्यंत पोहोचू शकतो. जर पोहोचू शकला नाही तर तो त्याच्या मैत्री भावनेच्या अनुषंगाने तो इतर देवलोकात जे सांगितलेले आहे त्या देवलोकात तो उत्पन्न होतो. तर असे ह्या मैत्री भावनेचे फळ आपण ऐकलेले आहात. मैत्री भावनेच्या फळाने आपण जर काया वाचा मनाने जर मैत्री भावना केली किंवा ती उच्चारली आणि सर्वांसोबत आपण मैत्रीपूर्वक जर वागलो तर बुद्धाने सांगितलेला जो मार्ग आहे त्या मार्गाचा लवकरच आपण अवलंबन करून आपण या दुःखांपासून मुक्त होऊ शकतो. नमो बुद्धाय, जय भीम.